शारदीय सहस्त्रचंद्राधिक्य. लेखक RP Chikalthankar. अभिवाचन निलेश चव्हाण. शिवसमर्थ वाग्देवता मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात बराच वेळ बसलो आणि 7च्या बातम्या घ्याव्यात म्हणून TV उघडला. मराठी सारस्वतांचा दरबार देशाच्या राजधानीत तालकटोरा मैदानात भरण्याचं निश्चित झालं. संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्य, लोककला, लोकपरंपरेच्या गाढ्या अभ्यासक तारा भवाळकर आणि स्वागताध्यक्षपदाचा मान 12 डिसेंबरला 84 वर्ष पूर्ण करणाऱ्या शरदचंद्र गोविंदराव पवार यांना देण्यात आला. माझं मन 4 दशकं भूतकाळात गेलं. वर्ष होतं 1981. मी जेमतेम 6व्या इयत्तेत होतो. आई अण्णा बहुतेक वेळा शास्त्रीय संगीत, गायक गायिका, क्वचित राजकारणावरती बोलत. उद्या शरदराव कृषी उत्पन्न बाजार समितीत कन्नडच्या येतायत, शाळेच्या वेळा सांभाळून जाता आलं तर पाठवा मुलांना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत वाढलेले अण्णा किती सर्वसमावेशक विचार करणारे होते हे आज विचार पक्व झाल्यावर कळतं. 43 वर्षांपूर्वी झपझप पावलं टाकत, सौम्य स्मित करत सगळ्यांचं अभिवादन स्वीकारणारा धीरगंभीर मुख्यमंत्री मी पाहिला. एवढीच काय माझ्या पटलावर झालेली नोंद. त्याच्यानंतर त्यांना मी जे पाहिलं ते 87-88 पर्यंत वर्तमानपत्र आणि आकाशवाणी, पुढची काही वर्ष दूरदर्शनवर. सन 2016-2017 साली MGMच्या भव्य पटांगणात तितकाच भव्य कडेकोट सुरक्षा असलेला शामियाना घातला होता. निमित्त होतं शेषराव चव्हाण यांनी लिहिलेल्या Padma Vibhushan Sharad Pawar the great enigma या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं. पुस्तक माजी पंतप्रधान डॉक्टर MM सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाशात यायचं होतं. डॉक्टर दिलीप यार्दी, संतोष जहागीरदार आणि संजय गोडसे यांच्याबरोबर तो अद्भुत सोहळा बघायला मिळणार या आनंदात मी होतो. माझी प्रवेशपत्रिका न मिळाल्यानं माझी घोर निराशा झाली. पवार साहेबांच्या सहस्त्रचंद्राधिक्याला त्यांना शुभेच्छा देताना माझ्या 40 वर्षांच्या जाणत्या व्यापातून वाटेला आलेले काही क्षणच. पुस्तकं म्हणाल तर सोपानरावांचं साहेब, काणकेंचं लोकनेते, Sharad Pawar a mass leader हे बोरगावेंचं पुस्तक लासूर स्टेशनच्या जिल्हा परिषद प्रशालेत ग्रंथालयाचा अतिरिक्त भार पाहताना ओझरतं पाहिलं होतं.
लोक माझे सांगाती मात्र ओळन ओळ वाचून काढलं होतं. आज त्यांच्या शतायुषाची कामना करताना अनेकांनी त्यांना दिलेल्या शुभेच्छा नोंदवाव्याशाच वाटतात. केंद्रीय मंत्री गडकरी म्हणतात, जर शरद पवार म्हणाले कामाला लागा म्हणजे पाडायचं की. <laughs> स्वर्गवासी पंतप्रधान अटलजी त्यांनी मांडलेल्या एका विधेयकाचं शरदरावांनी स्वागत आणि समर्थन केलं हे मोठ्या अभिमानानं सांगत. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या किल्लारीचा भूकंप आणि कृषी योगदानाबद्दल केलेल्या कामाचं भरभरून कौतुक करतात, त्याविषयी बोलतात. स्वर्गवासी पंतप्रधान चंद्रशेखर त्यांना शरद बाबू म्हणतात. ते म्हणतात, पूना में होते हैं तो शिवाजी राजे से प्रेरणा लेते और यहाँ होते हैं न जाने कहाँ कहाँ से. माझे आवडते दिवंगत सौम्य राजकीय नेते आर. आर. आबा म्हणतात, मला रुहयो ते गृहमंत्री असा प्रवास यांनीच घडवला. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि यांची जुगलबंदी सर्वज्ञात आणि सर्वश्रुत आहे. अलीकडच्या काळातील काही मतं विचारात घ्यायची तर राज ठाकरे यांनी त्यांना तेल लावलेला पहलवान ही दिलेली उपमा मला भावली. बेळगाव सीमा प्रश्न सुटलेला नसताना कवयित्री इंदिरा संत यांना पारितोषिक मिळवून देणारे पवारसाहेब मधुमंगेश कर्णिकांकडून ऐकावेत. असे हे शांत, सौम्य, सर्वार्थानं प्रतिभावंत, जाणते कृषी भगीरथानुज अर्थात दिनकररावांचे धाकटे बंधू वयाची 84 वर्ष पूर्ण करत आहेत. त्यांना अभिवादन करतो, त्यांचं अभिष्टचिंतन करतो. कविवर्य कुसुमाग्रजांचे हे अमृताचे बोल त्यांच्या हवाली करून थांबतो. किरणांचा उघडून पिसारा देवदूत कोणी, काळोखावर खोदीत बसला तेजाची लेणी. उज्ज्वल त्याची पहा प्रभावळ दूर मनोऱ्यात, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वात, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वात. लेखक RP Chikalthankar. अभिवाचन निलेश चव्हाण.